विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police S S C railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी पास असाल तर तुमच्यासाठी रेल्वेमध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी आहे, कारण तीन हजार चारशे पंचेचाळीस जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मग आता ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या मनात जे प्रश्न आहेत त्याचीच उत्तरं देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. ते प्रश्न म्हणजे इयत्ता बारावीला खरंच पन्नास टक्के असायलाच पाहिजे का, त्याशिवाय हा फॉर्म भरता येणार नाही का, हा पहिला प्रश्न. सर्वच पोस्टसाठी अप्लाय करता येईल का, आणि तिसरा प्रश्न, पोस्ट प्रेफरन्स कसं दिलं पाहिजे. या तीनही मुद्द्यांच्या अनुषंगानं पुढच्या पाच मिनिटांमध्ये आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये बघा वीस तारखेला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वीस दहा म्हणजेच वीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. त्यामध्ये ही सगळी पदं आहेत. मग त्यामध्ये कमर्शियल कम तिकीट क्लर्क अर्थात ज्याला आपण टी सी म्हणतो त्याची दोन हजार बावीस पदं आहेत. अकाउंट क्लर्क कम टायपिस्टची तीनशे एकसष्ट पदं आहेत. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टची नऊशे नव्वद पदं आहेत आणि ट्रेन क्लर्कची बहात्तर पदं आहेत. अशी एकूण पदं आहेत तीन हजार चारशे पंचेचाळीस. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सर्व लेवलच्या पोस्टसाठी अप्लाय करता येईल का? तर विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, ते म्हणजे की हो, तुम्हाला ह्याच्यामध्ये जे काही लेवल थ्री आहे, लेवल टू आहे, हे जे काही पदं आहेत, हे चार प्रकारची पदं सांगितली आहेत, या सर्व पदांना तुम्ही अप्लाय करू शकतात. अर्थात त्यासाठी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे, त्यासाठी तुम्हाला दुसरा कुठलाही वेगळा फॉर्म भरण्याची गरज नाही. एकाच फॉर्ममध्ये तुम्ही अंडर ग्रॅज्युएट टाकल्यानंतर तिथे तुम्हाला जी पदं आहेत ती येतात समोर, त्या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. तुम्ही जर सगळ्या पदांना प्रेफरन्स दिला तरीही काही अडचण नाही, म्हणजेच तुम्हाला सर्व पदांना अप्लाय करता येतं. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळालं. चला पुढचा प्रश्न, मग बारावीला पन्नास टक्के पाहिजेच का हो? तर या जाहिरातीमध्ये जे क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे त्या क्वालिफिकेशनमध्ये बघा काय सांगितलंय. या आता हे बघा, ह्या ही चारही आपले पदं आहेत, ठीक आहे. या चारही पदांसाठी हे जे क्वालिफिकेशन सांगितलंय ते नीट समजून घ्या. या ठिकाणी सांगितलेलं आहे बारावीला तुम्हाला पन्नास टक्के मार्क गरजेचे आहेत, ठीक आहे. पण मग याला काही ऑप्शन नाही आहे का? तर आहे, काळजी करू नका. बारावीला पन्नास टक्के नसतील तरी सुद्धा फॉर्म भरता येईल, पण कधी जर बारावीच्या पुढे तुम्ही शिक्षण घेतलं असेल तर. समजा तुमचं जर आता ग्रॅज्युएशन झालेलं आहे, लक्षात घ्या, बारावी नंतर तुम्ही पुढे शिकलेला आहात, तुम्ही पुढे ग्रॅज्युएशन जर केलेलं असेल तर तुम्ही शंभर टक्के हा फॉर्म भरू शकतात, जरी तुम्हाला बारावीला पन्नास टक्के नसतील तरी. पण तुमचं शिक्षण फक्त बारावी पर्यंतच झालेलं असेल तर मात्र तुम्हाला कंपल्सरी किती टक्के लागणार आहेत? पन्नास टक्के लागणार आहेत. जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर टक्क्यांची अट राहणार नाही. याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं. मग आता पुढचा प्रश्न आहे, हे ज्या पोस्ट आहेत या पोस्टला प्रेफरन्स कसा द्यावा, काय विचार ठेवून आपण प्रेफरन्स दिला पाहिजे किंवा कशी आपण पोस्ट निवडली पाहिजे, तर आता या विषयावरती आपण थोडक्यात चर्चा करूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे चार प्रकारची पदं आहेत, बरोबर आहे. आता लॉजिकली जर विचार केला, एकदम एकदम म्हणजे कोणीही विचार करू शकतो असा विचार की ज्या पदाला किंवा ज्या पोस्टसाठी संख्या नंबर जास्त आहे, पदांची संख्या जास्त आहे, अशा पदाला प्रेफरन्स देणं कधीही योग्य. मग आता लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत की दोन हजार बावीस पदं म्हणजे सर्वाधिक पदं यामध्ये कमर्शियल कम तिकीट क्लर्क या पदाची आहे, लक्षात घ्या. मग आता विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रेफरन्स देताना मात्र तुम्ही शंभर टक्के याच पदा याच प्रेफरन्स याच पदाला पहिला प्रेफरन्स तुम्ही दिला पाहिजे. त्यानंतर सर्वाधिक पदं आपल्याला दिसत आहेत ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टची नऊशे नव्वद पदं आहेत, ठीक आहे, याला आपण सेकंड प्रेफरन्स दिला पाहिजे. त्यानंतर मग या ठिकाणी अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आहे तीनशे एकसष्ट, मग याला आपण नंतर प्रेफरन्स दिला पाहिजे. आणि ट्रेन क्लर्क जे आहे त्याची बहात्तर पदं आहेत. अशा पद्धतीने आपण प्रेफरन्स देऊ शकतो, हे लक्षात घ्या. मग आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण फॉर्म भरत असतो, फॉर्म भरत असताना अशा पद्धतीनं फॉर्म भरत असताना हे ऑप्शन आपल्याला दिसतात, ही पदांची नावं या ठिकाणी आहेत. मग आता कमर्शियल कम तिकीट क्लर्क, जर आपल्याला वाटतंय की मला पहिला प्रेफरन्स याला द्यायचा आहे, मग इथे क्लिक करा तुम्ही. इथे क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक ते पद इथे येणार, ठीक आहे, एक नंबरला. नंतर तुम्हाला असं वाटतंय की मला अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट या पदाला प्रेफरन्स द्यायचा आहे, चला मग तुम्ही हे निवडलं, मग हे ऑटोमॅटिक दोन नंबरला येणार, ठीक आहे. नंतर तुम्हाला वाटलंय की नाही बाबा मला आणखी इकडे ह्या पदाला पुढचा प्रेफरन्स द्यायचा आहे, मग ते ऑटोमॅटिक इथे येणार, ठीक आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हा प्रेफरन्स देऊ शकतात, लक्षात घ्या. मग प्रेफरन्स देताना काय विचार करायचा आहे, तर प्रेफरन्स देताना सर्वाधिक जागा कोणत्या पदासाठी आहे हा विचार करणं गरजेचं आहे. मग आता त्याच्या पुढे प्रश्न हा आहे की मग झोन कसा निवडावा, तर झोनच्या बाबतीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या. आता हे आर आर बीचे झोन आहेत सगळे. झोनच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर टोटल पदांपैकी सर्वाधिक जागा कोणत्या झोनमध्ये आहेत बघा, या ठिकाणी आपल्याला दिसेल की ह्या सहाशे नव्याण्णव जागा ज्या आहेत त्या आहेत आपल्या मुंबई झोनमध्ये, हे लक्षात घ्या. म्हणजेच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं सुद्धा ही खूप चांगली गोष्ट आहे की आर आर बीच्या एकंदरीत सर्व झोनपैकी मुंबई झोनच्या जागा ह्या खूप चांगल्या आहेत. त्यामुळे झोन निवडताना आपण हा एक विचार करणं गरजेचं आहे की कोणत्या झोनला जागा जास्त आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाहून नोकरीचं ठिकाणाचं अंतर किती असणार आहे हा विचार करणं पण तितकंच गरजेचं आहे. कारण शेवटी नोकरी मिळेपर्यंत तर आपण असं म्हणत असतो की आपण भारतामध्ये कुठेही नोकरी करू शकतो, पण एकदा नोकरी मिळाल्यानंतर पुन्हा आपलं गाव आणि नोकरीचं ठिकाण याच्यामध्ये डिस्टन्स जर खूप असेल तर पुढे मग अनेक वेगवेगळ्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. त्यामुळे झोन निवडताना सुद्धा आपण ह्या गोष्टीचा विचार करणं तितकंच गरजेचं आहे की आपल्या नोकरीचं ठिकाण आपल्या घरापासून किती लांब असणार आहे. त्यामुळे आता साहजिक आहे की मुंबई झोनच्या सर्वाधिक जागा आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्यापैकी विद्यार्थी हे मुंबई झोनचीच निवड करतील, यात काही शंका नाही. पण तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही झोन निवडणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या तीनही प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला दिलेली आहेत. पहिला प्रश्न होता तो म्हणजे बारावीला पन्नास टक्के लागतातच का, तर नाही, असं नाहीये. बारावीनंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे पन्नास टक्के नसतील तरी हा फॉर्म भरू शकतात. सर्व लेवलच्या पदांना अप्लाय करता येतं का, तर हो, सर्व पदांच्या लेवल सर्व लेवलच्या पदांना अप्लाय करता येतं. त्यासाठी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे, कुठलाही वेगळा फॉर्म भरण्याची गरज नाही. आणि झोन कसा निवडावा या संदर्भात सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आर आर बीच्या दृष्टीनं R R B N T P C कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास तुमचा झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं योग्य शिक्षकांकडून तुम्हाला चांगलं गायडन्स मिळालं पाहिजे, ज्या शिक्षकांना या R R B N T P सीला शिकवण्याचा मागच्या अनेक वर्षांचा एक्सपिरियन्स आहे. अशा सर्व शिक्षकांच्या माध्यमातून ही ignite academy ची ही आपली एक बॅच आहे की ज्या बॅचमध्ये आपण शिकवत आहोत. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी या रेल्वेमध्ये पास झाले पाहिजेत हा संकल्प घेऊन आम्ही ही बॅच चालू केलेली आहे. तेव्हा नक्कीच या बॅचचा तुम्हाला फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे R R B N T P सीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.